कार्यकर्ते आणि त्यांची शिबिरं ही फार तोकड्या व्यवस्थेमध्ये उभा राहत असतात. मग कुठंतरी एखाद्याला हॉल विनंती करून मागायचा, कार्यकर्ते धावपळत जेवणाच्या व्यवस्था उभा करायच्या, या फार कठीण असतं चळवळीमध्ये. पण मी सगळ्या कवींना सांगेन की माणूस एका उंचीवरती गेल्यानंतर त्याच्या कथा निर्माण होतात. शाहू महाराजांच्या अनेक कथा आहेत. एका उंचीवर माणूस गेला की त्याच्या कथा तयार होतात, पण त्यानं उभा केलेला खेळ कुणालाही कळत नसतो. एक लक्षात घ्या की मी चळवळीमध्ये लहानाचा मोठा झालो, दारिद्र्यामध्ये वाढलो, पण त्या दारिद्र्याचं दुःख, त्याची लाज मला कधीच वाटली नाही. मी आज तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं सांगेन, परमेश्वरानं मला जर वर गेल्यानंतर विचारलं की तुला परत मानव जातीच्या जन्माला घालायचं आहे, नेमकं कुठं जायला आवडेल, त्यावेळी मी त्याला सांगेन की जिथं पोटाचा आणि हाताचा संघर्ष सुरू आहे, पोटाचा आणि तोंडाचा जिथं संघर्ष सुरू आहे, जिथं निवारा नाही, ऊन वारा झेलत उभा आहे, अशा ठिकाणी मला जन्माला घाल, कारण मला परत एकदा संघर्ष करायचा आहे. ह्या व्यवस्थेविरुद्ध मला संघर्ष, कारण दारिद्र्य, गरिबी हे माणसाला स्वाभिमान आणि संघर्ष शिकवतं. मी जर मरळोबाच्या वाडीत शेतकऱ्याच्या घरात दारिद्र्यामध्ये जन्माला आलो नसतो तर मला गरिबाची लढाई, घामाची लढाई, कष्टाची लढाई मला उमगली नसती, समजली नसती आणि ती लढाई मी माझ्या आयुष्यामध्ये लढलो नसतो. आणि म्हणून मी दोनदा आमदार झालो, मंत्री झालो, परंतु मी दारिद्र्याची लढाई सोडली नाही आणि विस्थापिताची बाजू सुद्धा सोडली नाही. आता सोडण्याचा प्रश्न नाही, आता साठी ओलांडली. आणि म्हणून आज हे पहिलं शिबिर डॉक्टर आपलं असं होत आहे की ते सागरनं त्याला अध्यक्ष केला, त्यानं पहिलं शिबिर घेतलं. मला दिबा पाटील सर, मला कुठला आनंद आहे की माझं दुसऱ्या पिढीचं बियाणं सुद्धा हे संघर्षाला उभा राहिलं आणि प्रस्थापिताच्या विरोधामध्ये लढायला उभा राहिलं. आणि हे लढत असताना, कोणतीही पेरणी करत असताना रानाची अगोदर मशागत करायची असते.
रानाची डागडुजी करायची असती या. आणि मी आता माझा मुलगा म्हणून मी त्याचं कौतुक करत नाही, पण त्यानं पेरणी करायच्या अगोदर रानाची मशागत आणि डागडुजी करण्याची सुरुवात ही शिबिराच्या माध्यमातून केली, हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि मला सगळ्या कवींना सुरेशराव की सागरला सुद्धा सत्तेच्या दिशेनं जावं, पक्षातली पदं घ्यावी ही तिची मानसिकता नाही. आम्ही बाप लेकर नेहमी प्रचंड बोलत असतो. दिवसातले किमान मोबाईलवरचे तास मोजले तर 2-3 घंटे आम्ही बोलत असतो, संध्याकाळचं बोलत असतो, विचाराची देवाणघेवाण करत असतो. कारण आमच्या डोक्यात एकच आहे, वाडे उद्ध्वस्त करायचे आणि गाव गाडे उभा करायचे, हाच विचार घेऊन आम्ही खऱ्या अर्थाने पुढे जातो. आणि म्हणून आज सगळ्या कार्यकर्त्यांना मी धन्यवाद देतो की नव्या जोमाने परत आपण लढाईला उभा राहूया. सगळीकडे अंधार असा दाटून आलेला आहे, विचाराचे सगळ्यांनी फारकत घेतलेली आहे. आणि अशा कठीण काळामध्ये तुम्हाला मला वैचारिक पातळीवरती संघर्ष उभा करायचा आहे. मी सकाळी सत्रात म्हणलो, शरद जोशींनी सांगितलं, भीक नको हवे घामाचे दाम, सूट सूट सबसिडीचे नाही काम, आम्हाला हवे घामाचे दाम. आणि म्हणून हा एक संघर्ष, मोठा संघर्ष आहे. आणि मी अगदी सुहास पाटील सगळ्या दिल्लीच्या कार्यकर्त्यांना इथं सांगेल की तुमच्या दिशा, तुमचा विचार स्पष्ट असला पाहिजे. आता तुम्हाला काय लढाई लढायची आहे? साधी आणि सोपी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 26 जानेवारीला, 26 जानेवारी 1950 रोजी, बरोबर आहे, जी घटना या देशाला दिली ती मूळ घटना हिंदुस्थानातला शेतकरी मागतो आहे. हा विषय घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. मूळ घटनेमध्ये शेतकरी विरोधी कायदे नव्हते, कमाल जमीन धारण कायदा नव्हता, अत्यावश्यक वस्तू कायदा नव्हता. हे जे शेतकरी विरोधी कायदे आहेत हे आपले गळफास आहे, हे आपल्याला तोडायचे आहे. आणि खुल्या अर्थव्यवस्था खुल्या अर्थव्यवस्थेचा वारा माझ्या दारामध्ये आला पाहिजे, ही मागणी आपल्याला पुढे रेटायची आहे. आता सगळ्या संघटना सरकारला आधारभूत किमतीनं आमचा शेतमाल खरेदी करा, त्याचे भाव वाढवा म्हणून मागणी करत आहे. त्या विचाराला आपल्याला ठोकरायचं आहे. कारण शरद जोशीने एक वाक्य सांगितलं तर सरकार जर सगळं धान्य खरेदी करायला लागलं तर काय होईल? शरद जोशीचं हे वाक्य ध्यानात ठेवा. सरकार जर व्यापारी झालं तर जनता भिकारी होईल. सरकार व्यापार करू शकत नाही, सरकार संरक्षण देऊ शकतं. आणि म्हणून शेतीला सरकारच्या तावडीतनं मुक्त करा आणि शेतकऱ्यांना.